संतोष सर्वांनी शांततेत बसा दोन शब्द आपल्याला वैभव बोले तुम्ही चालत तुम्ही संख्या बघून म्हणजे काय बोलू ते सुचत नाहीये तुम्ही असेच खंबीरपणे आमच्या पाठीमागे राहा आणि ते आज दुःखाचा प्रसंग तुम्ही सगळे आमचं दुःख वाटण्यासाठी आलेले आहात मी वैभवी संतोष देश संतोष आणा यांची मुलगी माझे आज रेणापूर तालुक्यातील वाला आहे मी एवढेच म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की माझ्या वडिलांसोबत काय झालंय त्यांची जी पूर्णपणे हत्या केली त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही मोठा संकेत आणि राहा आज ज्याप्रमाणे हिरावून मला असं वाटत की हे छत्र दुसऱ्या कोणत्याही मुलामुलीचे किंवा त्या जी आज वेळ आमच्या कुटुंबावर आहे ती वेळ ही कोणत्याच कुटुंबावर येऊ नये आणि माझ्या वडिलांच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर ते समाजसेवक होते त्यांनी आजपर्यंत सगळं म्हणजे जे केलं ते समाजासाठीच केलं त्यांनी आमच्या कुटुंबाकडे कसलंच लक्ष दिलं नाही त्यांनी समाजासाठी म्हणजे गावा गावामध्ये व्यवस्था केली सगळं ठीक केलं स्वच्छता अभियान काढले तसेच म्हणजे ग्रामपंचायतला आमच्या खूप पुरस्कार मिळाले आल्या आहेत माझे वडील मुक्ती म्हणजे जे दारू व्यसन करतात त्यांना सुद्धा त्या व्यसनातून मुक्त करत होते आणि असंच तुम्ही आमच्या पाठीमागे राहा न्याय मिळूच तर नाही तर नंतर सुद्धा तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा आमच्या सोबत राहा एक कुटुंब म्हणून आज मी तुम्हा सर्वांना माझे कुटुंब नाही माझ्या परिवाराचा हिस्सा मानते आज तुम्ही आलात त्याचा प्रत्येक मोर्चात या आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक झालीच पाहिजे आणि असे जो गुन्हा झाले माझ्या वडिलांवर तो नंतर होऊ नये याची सर्वांनी दक्षता घ्यायची पाहिजे आणि आज आमचे वडील आम्हाला सोडून गेले आमचं सगळं कुटुंब मागं सारलं आहे आज आणि तुम्ही एक कुटुंब म्हणून आम्हाला साथ द्या तुम्ही आमच्या पाठीमागून जाऊ नका सदैव वा आमच्या पाठीशी राहा मी एवढीच विनंती करते मोर झाला आलात या भागी मी म्हणजे तुमचे आभार मानते आणि सदैव आमच्या पाठीशी राहा एवढीच विनंती करत